सर्वांना एक पुरावा घेऊन जातीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. जळगावचे आयुक्त पावसाळा असताना, जी आर असताना सुद्धा तिथल्या आदिवासींना हाकलून काढण्याचं षडयंत्र करतात, जेव्हा की सरकार हे जी आर काढलेला आहे की पावसाळ्यामध्ये कोणालाही हाकलता येणार नाही. जळगावचे कुत्रे सांभाळता येत नाही, पण माणसांना मात्र हाकलून काढण्याचं षडयंत्र केलं जात आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत.
वर्षानुवर्ष ते चालूच आहे. आजपर्यंत आपण फक्त एक आणि हात तर चालला जात, पण यांनी पुढं आपले न्याय हक्काचे ते कागदवर मांडी जरी कलेक्टर साहेब सगळं बोटी सही मिळाले सर, त्याने करता आपल्याला एक दिवस दोन दिवस मागायला बसायला पाहिजे. आपण बसत ना, हे यावर यावर सोपं आपण फक्त सांगत की हे आम्ही पुढे तीस वर्ष पुढे सर, पण ते आठ आठ दिवस एक जागा बसतात आणि ती खूप आपला म्हणे असं आपण जे काय आता तिथल्या अर्धा तास नाही म्हणजे भाऊ काही इकडे उभं असत, काही या साईडला उभं असत. जर तुला न्याय मिळवणार तर तुला बसणार तरी संघर्ष करण्यापरी तेव्हा तुला न्याय भेटवतो. नुसतं बोलीसन चालवणार. इथं रस्त्यावर उतरलेले आहे, इथं कोणी भाड्याच्या टप्पे नाही किंवा असं आम्ही पैशाने घेऊन इथं आणलेले असे कार्यकर्ते नाही आहेत. इथं आपल्या हक्काच्या लढाईसाठी आपण इथं थांबलेले आहोत. आपण जोपर्यंत आपला हक्क भेटत नाही तोपर्यंत आपण जागा सोडणार नाही.
आपण आता प्रतिभाताई शिंदे यांना सोबत आपण आता कलेक्टर साहेब पर्यंत घेण्यात मोर्चा घेतो. काय मोर्चा घेऊन घेऊन मोर्चा मागणी काय काय आहे ते सगळं देईल म्हणून त्याशिवाय सगळ्या लोकांना ती जायला पाहिजे. म्हणजे आता गरम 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 भागमा जागावर जे घर बांधलेले असतात, पण काही कोडे कोडे मला सुद्धा दुसरे पण गरम भागमध्ये जे त्याचा जे अनुदान देतं ते अनुदान जल्दी भेटू शकना आणि त्या त्यांची घरार बसवणार. आणि आता गरम भागमा आता शहरी भागमा शहरी भागमा जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा आपल्या तांबापूर हरिविठ्ठल पिपराडा हिरकूल हरी भागमा एकली नावावर जमीन नाही, एकली नावावर जागा ना. एक एक घरमध्ये चार चार पाच पाच पोरं होते त्यांच्या राहायला जागी ना. प्रत्येक जण भाड्याने भरली दोन दोन तीन तीन हजार रुपये भाड्याने भरली संघ. तर आपल्या आपण आदिवासी आपण काय केलं, आपल्या माहिती आहे तर ते काम करत कसं, ते पोरं वागत कसं, आणि ते भाडं भरत कसं.
नमस्कार, भाग्यश्री पाटील. आपण सगळे आदिवासी इथं जमा झालेलो आहे ते मोर्चा घेऊन आपल्याला सरकारला जाग आणायची आहे की आपण आमच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हायला हव्यात. काही कालचाच विषय आहे एरंडोल मधला की तिथं त्याला त्यांच्या घरांचे पूर्ण छत उडून गेलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये आज खायला काहीच नाहीये. त्यांची एवढी दुर्दशा आहे त्या लोकांची की त्यांचे भांडे कुठे आहेत, त्यांचं सगळं सामान अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि तिथल्या तलाठींना, ग्रामसेवकांना जेव्हा तिथं बोलवलं की आमच्या इथला पंचनामा करा, तर त्यांच्या तला तिथल्या तलाठींनी उत्तर दिलं की तुम्ही इथले नाहीयेत तर तुम्हाला तुमचा ग्राम तुमचा पंचनामा होणार नाही. मग मी तिथल्या तलाठींना कॉल केला की म्हटलं तुम्ही त्यांचा पंचनामा करत नाहीये तर तसं तुम्ही लेखी द्या. असं सांगितल्यानंतर लगेच तिथल्या तलाठी त्यांच्या इथं आला आणि त्यांच्या त्या लोकांना म्हणजे त्यांच्या गावांमध्ये शाळा नाहीये, जे मुलांना वाटप भेटतं अंगणवाडीकडनं ते ते सुद्धा हे सरकारी जे लोक असतात ते त्यांचं खाऊन घेतात. म्हणजे यांना फक्त दोन दोन किलो किंवा एक एक किलो जे धान्य भेटतं मुलांना ते सुद्धा या सरकारला पुरत नाहीये. तर आपण याच्यासाठी हा मोर्चा केलेला आहे आणि आपण या मोर्चामध्ये ताईंच्या सोबत आहोत, आम्ही पण ताईंच्या सोबतच आहोत. आणि आपण सगळे सोबत असलो तर सरकारला नक्की जाग येईल आणि आपण या मोर्चामध्ये इथून कुठेही जाणार नाही जोपर्यंत आपलं जे मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही. आपल्या मागण्या पूर्ण व्हायलाच पाहिजे.
भावांनी आणि बहिणींना करण भाऊनी बोललं, करण भाऊनी सांगितलं की चोपडा यावल रावण तालुक्यामध्ये काही गावं पेसामध्ये आहेत, तरी बी कुंडा पाणीचा आलग होतात, मातांचे अलग होतात तरी, पण काही गावं पेसामध्ये आहेत. निदान त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना तरी तयार केल्या जातात. जर इथे बसणाऱ्या लोकांना विचारलं की तुमचे किती मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकतात, सरकारी खर्चाने पन्नास हजार रुपये भरून मुलं शिकवण्याची योजना आहे. आम्ही एकदा मिटिंग घेतली होती आणि अमळनेर असेल, एरंडोल असेल, भुसावळ असेल, पाचोरा पारोळा असेल, जळगाव ग्रामीण असेल, जळगाव शहर असेल, या सगळ्यांना विचारलं की किती तुमचे मुलं इंग्लिश मीडियमला जातात. तिथे तीनशे लोक आलेले होते. त्या तीनशे लोकांनी सांगितलं आमच्या माहितीप्रमाणे आठ लोक मुलं फक्त जातात, आठ मुलं. आणि जळगाव जिल्ह्यामधले किती मुलं भरायचे असतात? जवळजवळ वीस हजार मुलांना इंग्लिश मीडियमला शिकायला टाकायचं असतं. मग तुमच्या मुलांना टाकलं जातं का?
मग तो पैसा कुठे जातो? कोणाच्या खिशात जातो? इथे पालकमंत्री आहेत गुलाबराव पाटील, त्यांचं डिपार्टमेंट कोणतं? स्वच्छता आणि पाणी पुरवठा. सर्वांना जल, सर्वांच्या घरामध्ये नळामध्ये पाणी. तुमच्या नळामध्ये पाणी येतं का स्वच्छ घरामध्ये डायरेक्ट? घरामध्ये कोणाकोणाच्या येतं पाणी? जरा हातवर करा बरं. आणि ज्याच्या येत नाही त्याला हातवर करा बरं. कोणाकोणाच्या घरामध्ये येत नाही नळाचं पाणी? भाऊ, इथं जेव्हा सुरेश जैन आमदार होते तेव्हा सुरेश जैनांना इथल्या सगळ्या गरिबांचे घर खाली करून पाहिजे होते आणि म्हणून घर शहर शुद्ध करण्याचं, शहर सुंदर करण्याच्या नावाखाली त्यांनी आमच्या लोकांना कुठे फेकून दिलं? कुठे तुमची हुडकोमध्ये. हुडकोमधून एखाद्या बाईला मजुरीला गावामध्ये यायचं असेल तर सकाळचे वीस रुपये, संध्याकाळचे वीस रुपये लागतात. लोकांना मजुरी नाही आणि ते घर पण नावावर नाही. हुडकोचे घर नावावर नाही, त्यांच्या सोसायटी त्यांच्या सोसायटीचे घर नावावर नाही, आपले तांबापूरचे घर नावावरती नाही, एकलव्य नगरचे घर नावावरती नाही. अरे आमच्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा संविधानामध्ये म्हटलं होतं, राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन. पण हे सगळे राक्षस सत्तेवरती बसले आणि यांनी आम्हाला आदिवासीच्या ऐवजी वनवासी म्हणायची सुरुवात केली आणि आम्हाला घरांचा जमिनीचा अधिकार देण्याच्या ऐवजी आम्हाला ते घरामधनं हुसकावून लावायला सांगतायत. आणि म्हणून कलेक्टर साहेब, आम्ही ते सांगायला आलो, आम्ही एकलव्याचे अवलाद आहोत, आम्ही खाजा नायकाचे अवलाद आहोत, आम्ही तंट्या भिलाचे अवलाद आहोत. आमच्या घराच्या एका जरी तुम्ही लाकडाला आणि कौलाला हात लावला तरी आम्ही संविधानाच्या मार्गाने तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, नाही तर आम्ही एकलव्याची अवलाद नाही असं म्हणतो. हे आम्ही सांगायला आलेलो. हे लोक पुढारी निवडणुका आल्या की मतं मागायला येतात, पण जर वर्षानुवर्ष इथल्या नगरसेवकांनी, ग्रामपंचायत सदस्यांनी, सरपंचांनी जर तुमचे घर नावावरती करून टाकले असते तर तुम्हाला सरकारी खरेदीमधून, शबरीच्या योजनेमधून, सरकारी योजनेमधून तुम्हाला घर बांधून मिळालं असतं.
आणि म्हणून या सगळ्यांना आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आदिवासीला कमी समजू नका. अरे या आदिवासीला जर ठरवलं तर आम्ही मुंबईची दरवाजे चारी बाजूने बंद केल्याशिवाय राहणार नाहीत. नोव्हेंबर महिना, भावांना आणि बहिणींनो, आपल्याला काय सांगतात या सगळ्या बहिणींना म्हणे या लाडक्या बहिणी आहेत देवेंद्र फडणवीसच्या, त्यांच्या भावाच्या काही लाडक्या नाही, त्या फडणवीसच्या लाडक्या आहेत म्हणे, लाडक्या आहेत म्हणे. पंधराशे रुपये आपण बी खूप झालं, दणादण बटन दाबले आमच्या बहिणीने. हा म्हणे बंद होऊन जातील म्हणे, त्याच्या बापाचे बंद होऊन जातील, पण तरी दाबले आपण बटन दानादन. त्याने काय केलं, अकरा हजार चौसष्ट कोटी रुपये. अकरा हजारावर किती शून्य असतात? अकरा हजार म्हणजे किती शून्य झाले? अकरावर तीन शून्य, बरोबर? आणि कोटीला किती शून्य असतात? आठ. आठ कोटीला किती शून्य असतात? आठ. आठ आणि तीन किती झाले? अकरा. आणि दोन बारा, तेरा. तेरा आकडे लिहून दाखवा बरं तुम्ही. एवढे पैसे तुमचे एका वर्षामध्ये आदिवासींचे, एवढे पैसे त्याने या लाडक्या बहिणींना द्यायसाठी काढून घेतले आणि तुम्हाला ठेंगा दाखवला. या बहिणी लाडक्या, या नाही नुसत्या सगळे बहिणी लाडक्या आणि तुम्ही सगळे दोडके, माणसं सगळे दोडके. तुमचे पैसे घेतले, अकरा हजार कोटी रुपये आदिवासींचे वळवले. अरे ते पैसे आपल्याला दिले असते तर आज प्रत्येकाच्या घरामध्ये स्वच्छ पाणी, प्रत्येकाला रोजगार, हक्काचं घर मिळालं असतं. पण हे होताना दिसत नाहीये. आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो, आपल्याला हे सरकारला प्रश्न विचारायच्यासाठी आपण इथे आलो.